वाट बघते.
गटारीला.
घरी नाही आली मंडळी, घरी सांगितलेलं आली नाही.
हा.
सांगा, घरी नाही बोललो, सांगा नको तिथे.
घरी टाइम नाही.
आईला दालमुंडी.
हा, येतो.
चला मंडळी, आता मस्त भट्टी भेटलेली आहे बघा.
सुरुवात झालेली आहे.
हा, कोणी आग लावली हो? तुम्ही ना?
मग.
हा हो? हे बघा.
आग लावायची कामं म्हणा जमतात ना.
तुम्हाला येतात ना? अशीच आग लावत राहा का आयुष्यात. बरं ना हो?
चायनीज चालू करायचं आहे हो निकिता.
बघा मंडळी, गर्दी पडली. बाबा बघा बाबा बघा.
आई येईल गल्ल्यावर यायला. बाबाला बघा.
या खावाला आमची गटारी चालली.
गटारे चालले बघा.
आता श्रावण महिना उगावला.
आईला तर
आता सव्वा महिना, 1.5 महिना काही खायचं ना मला.
आता.
आता आईचं काय नाही का, उपवास आहे, उपवास आहे.
उपास.
हे बघ, आई, हे बघ.
आता आमचा श्रावण महिना.
पहिला खा, आज उपास नको बोलू. आज चिकन आहे, आता नाही हा, उपास नको बोलू.
उपास.
आई, आवडली ना तंदुरी? आवडली आईला तंदुरीच्या जास्त भट्टी आवडली आपली.
भट्टी.
भट्टीची लय तारीफ करते बघा आई.
बारीशी दे दुकानाला न्यावाला या.
हा, हे डिश आहे ना, ही संदीप भाऊसाठी. आता गरम गरम बनवली बघा. आणि आता भाऊला चीज वगैरे मस्त टाकून देते. मला मंडळी, आपली तंदूर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आवडली बाबाला, आवडली.
तंदुरी जास्त आवडली.
हा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
विसरली. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण, निघूया आणि
आपला वाला चिकन.
अरे हा, ते विसरली. तरी मी करते काहीतरी, हा थोडंसं असं वाटते. चिकनवर दोन रेड बुल फ्री का?
हा, घे.
हा मंडळी, बरोबर बोललो. चिकनवर दोन रेड बुल फ्री, एक भाऊसाठी, एक माझ्यासाठी.
मस्तपैकी.
हे बघा, दाखवते तुम्हाला इथे पण, आईच्या पण दाखवेनच मी असं.
झाले.
ओके, हे बघा, मस्त मॅरिनेट झालं मंडळी. तर चला, आज पार्टी ही सर्व आपल्या आईच्या इकडे जायचं आहे. आणि अजून एक गोष्ट जी की तुम्हाला सांगते, आपली शेगडी म्हणजे काय, आपली भट्टी घेऊन जायचं आहे आईच्या गॅलरीमध्ये.
भट्टी.
मस्त आज पार्टी एन्जॉय करूया. तर चला आता निघूया. आता आलो आईच्या इथे मस्त.
आई बघ कशी तयार झाली गटारीला.
आई वाट बघतोय. घरी नाही आली मंडळी, घरी सांगितलेलं आली नाही.
हा.
सांगा, घरी नाही बोललो, सांगा नको तिथे.
नाही बाबा.
घरी टाइम नाही.
घरी नाही आली, बाबा बाबा हे बघा.
काम आहे ना का? मग.
बाबा पण आला बघा.
बाबा
हा, ये.
हे बघा बाबाला तंदुरी लॉलीपॉप, तंदुरी लॉलीपॉप करायचं आपल्याला मस्त. आणि इथे आणले मस्त दाल मुंडी.
लॉलीपॉप. मुंडी.
आणि इकडे आहे मस्त चिकन.
चिकन.
हे बघा चिकन. आणि इथे आहे मस्त
बापाची मजा आहे.
हा, भेजा.
भेजा.
बापाची मजा आहे.
थोडासा काय कमी आहे, आम्ही खाल्ला ना जरासं तिकडं.
भेजा कमी आहे. भेजा खाल्ला
हे बघा आईला दाल मुंडी.
बस मग. हा, येतो.
लगेच नाही सांगत.
हा बसा बाबा.
बा, भट्टी बघा.
ती आता आपल्याला ही जालीवर करायची आहे मस्त असं बघा.
हरपाला जा ना त्या तू असं मारा घालायला बाबा.
आपल्याला मस्त इथे करायचं आहे. हा बाबाला हवा घालणार नाही बाबा आता बाबा.
बाबा तयार आहे. तंदुरी आज बाबा बनवणार आहे.
बाबाला तंदुरी पाहिजे ना बाबा? बाबा तंदुरी पाहिजे ना? हा हवा बाबा घालेल. हे बघा.
फॅन बंद का?
हा फॅन लावू आता आपण.
लावू.
चला आता ठेवू तोपर्यंत फ्रीजमध्ये.
हा, जा ठेव.
चला.
मी तोपर्यंत
भट्टी लागेल.
भट्टी पेटवतो.
हा.
ओके.
ओके.
चला, आईची गॅस संपले.
आता मस्त भट्टी पेटलेली आहे बघा.
सुरुवात झालेली आहे.
हा कोणी आग लावली हो? तुम्ही ना?
मग.
हा हो? हे बघा.
आग लावायची कामं म्हणा जमतात ना.
तुम्हाला येतात ना? अशीच आग लावत राहा का आयुष्यात.
आग आली बघ.
आई. काय थंड लागतं आधी मला पायाला. बाकवाला बघा, पाय पुस घेतलं तर बाकवाला बोलते आई. थंड आहे आधी जाम जसं बरफ.
तेल चोरायला लागलं ना.
हो, चप्पल नाही ना तयार. चला आता जागा आहे बोलला तर आपल्याला भरपूर, हे पण सोडूया म्हणजे एकत्र बसायला भेटेल खायला नाही का?
मग.
हा, नाही तर थांबायला वेटिंगला कोण वेटिंगला जाणार नाही बा, आई बघा.
तंदूर लॉलीपॉप.
आईचं काय झालं? आई इकडे या तुम्ही. एकदम बघा आई.
वा. तंदूर लॉलीपॉप.
तंदूर लॉलीपॉप.
खूप बघा खूप.
ती अशी याच्यावर हळूहळू होत झाली पाहिजे, हळूहळू.
हळूहळू होतं.
ती याच्यावर गोल पेटली पाहिजे आई. फास्ट पेटली तर मग ते जलतील. हा.
वापरले ते एकदा.
मग केलेली आम्ही आमची गॅलरी.
झालं. होईल ना पूर्ण?
हाय अजून थांबा, संपवते.
संपव.
आई बघा विचारते तुम्हाला.
हा.
बघा आईला आईला भट्टी आवडले, केवढंच घेतले होते विचारते बघ.
तुला पाहिजे का?
तंदुरी.
भट्टी आवडले मला.
भट्टी आवडले आईला, ठेवा ती भट्टी.
नाही बड्डे आहे मग ठेव.
हा, मला ठेव बोलते बघा आई. तुम्हाला येते का तंदुरी पहिले येते का?
हो, सांगायचं टाकायचं ते.
हा मस्त.
हो, येतं ना.
मस्त बघा मंडळी, अशात आपली तंदुरी कशी सजवली बघा.
वरती करतो.
बघा आईचं काय झालं बघा.
हा, बघा यांचं.
भाड्याची देणार का बघा?
भाड्याची.
भट्टी आणली. बाबा बघा आले.
बड्डे भाड्याची द्यायची आहे.
बाबा बघा आला बघा भट्टी बघा बाबा.
भाड्याची द्यायची आहे मला. भाड्याची निघाल ना.
हा ना हो.
चायनीज चालू करायचं आहे हो निकिता.
बघा मंडळी गर्दी पडली. बाबा बघा आले.
आई येईल गल्ल्यावर यायला.
बाबा बघा.
बाबाला बघा.
बाबा ट्रक लाईन.
हा?
मस्त मस्त. म्हणजे आपली भट्टीचा काय उपयोग मध्ये चांगला झाला, सगळे एकत्र बसले बघा मस्त. आता बटर लावूया आपण बटर. हा चला, तंदुरी झाले आता बघू.
तंदुरी झालेले आहे फास्ट मध्ये.
फास्ट झाली, जास्त आग होती ना ती.
हा, जबरदस्त, मस्त आहे बघा.
जास्त कोळसा भेटले, मस्त आहे बघा.
ओरिजिनल ओरिजिनल तंदुरी जबरदस्त.
सगळी आपण अंशू आहे ना?
आमचं कोण आहे?
वाव.
हे बघा लेग.
हे,
ओरिजिनल म्हणजे कोंबडी का बंडल आहे का?
हे बघा.
हे बघा.
आहा.
हे छोटे वाले लेगात एक एक ठेवू ना, एक एक ठेवू.
हा, काय भारी आहे.
ठेवू नका आज.
आईवर जेवण नका.
आई जेवू नका.
बाबा खाशील ना? खाशील ना? हा.
दात नसतं आणि जेवतं.
बाबाला चावला पाहिजे होता का?
दात नसेल जेवतो, दात नाही.
हा चला, जा बसा आता बाबा.
ये बसा, ये.
जा बाबा, ते जा ना, खा जा.
ये बाबा.
पहिले शिकले बघू द्या मला व्यवस्थित.
खा जा.
काय बाबा? हा.
ऐसंच खा.
खा.
या कावाला आमची गटारी चालली.
गटारे चालले बघा.
आता श्रावण महिना उगावला.
आईला बाबा.
आता सव्वा महिना 1.5 महिना काही खायचं ना मला.
आता
आता आईचं काय नाही का गेलं, उपवास आहे उपवास आहे.
उपास.
हे बघ, आई, हे बघ.
आता आमचा श्रावण महिना.
पहिला खा, आज उपास नको बोलू. आज चिकन आहे आता नाही, हा, उपास नको बोलू आज.
उपास.
गटारी आहे, गटारी खा गटारी. बघा मंडळी, बाबा खातात बघा. हा. हे बघा. हा.
खा तू पण का.
मी पण खाते, चला या खायला. अंशी वाट बघतो तू जरा, अंशीवर येईल ना.
चिक लागा.
शेजवान.
आईने लेग एकदम बोला बघा. आईने बघ, हे बघ, आईने खाल्ला बघ लेग.
लेट खाला एक.
आई घ्या अजून आई.
बस.
घ्या आता. पंख घे, पंख. आईला पंख येते, पंख हे पंख खा आता.
पंख
बस बस पंखा.
का पंख बाबा नाही, बाबा संपू द्या.
बाबा चालू आहे, बाबाचा असते असते.
बापा खाते.
बाबा चला, सगळ्यांना एक एक लेग आले मस्त मोठे मोठे बघा ना. आई आवडली ना तंदुरी?
आवडली.
आवडली आईला तंदुरीच्या जास्त भट्टी आवडली आपली.
भट्टी.
भट्टीची लय तारीफ करते बघा आई.
म्हणजे बारीशी दे दुकानाला नेवाळे.
हा. <laughs> सनी भाऊला ऑर्डर दिली.
काय?
ऑर्डर दिले.
आई बोलते भाड्याची लागेल तर बोलते घेऊन जा.
हा.
घेऊन जा आम्ही आणले बरं भाड्याशी.
तुम्हाला.
भाड्याशी.
ते आणले तुम्हाला भाड्याशी.
2000चे आणले, 2000 भाडा.
येणार.
200 रुपये बारा पटीचं 200 रुपये द्या ना न्या.
हा. बघा, business खोलला आईने आमच्या भट्टीवर.
बरोबर आहे ना? हा मग.
योजे जिरा सोडा.
ये बाई, इथं का उभे का हो इथं? अय, येडा. तयार होऊन कुठे तू? चाललं तू माझ्या बाहेर. ये लवकर, ये बघ.
आहे ताई तिथे.
हे बघ, आला बघ. हे बघ. हे आला तंदुरी खा, तंदुरी तंदुरी तंदुरी. घे लवकर तुला.
तंदुरी.
ये, हे घे. हे बघ तुला ये. पार्सल येते का नाही? बस इथे, बस इथे बस तू.
हा, जिरा सोडा.
हा, बस. ती पिशवी ठेव खाली, पिशवी खाली ठेव.
असं देशील त्याला का जवाई बघ.
त्याला येतो सारखं वाटायला.
घेऊ दे, घेऊ दे.
हा, हे घे. बाबू तुला हे घे, छोटा घे, घे. तो खा, चल उचल. हे बघ तंदुरी, घे लवकर, घे लवकर खा. हे बघ तुला तंदुरी बघा.
पिशवी पिशवी आहे. तू ये तंदुरी खाऊन दाखव पहिला आईला.
तांदूळ खा ना जा.
हा.
ही खा ना जा, ही खा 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 जा.
का भाव काढून देऊ?
दे त्याला बाप दे खा.
भाव खा.
खाला तुम्ही मग हे एवढंच खाऊन बघ ना.
तो कोणा नाही.
खाला मग तुम्ही कोकणात कोकणात जेवून आले.
कोकर जेवणाला बिर्याणी खा.
काय म्हणजे
आला.
फॅन लाव फॅन.
काय लाव?
फॅन नको.
काय लाव?
फॅन.
फॅन.
फॅन नको. इजा ती बघ, ती बघ इजा बघ ती.
ये विजल.
हे आमची मुंडी चालू आहे बघ.
<laughs> गॅस गॅस आहे ती. थंड आहे का तुला?
टमाटर आहे ना टमाटर.
फारच पण
यो नाही खात याने तंदुरी. काय खाले पारस? लॉलीपॉप खाले म्हणून नाही खात तो. घे जवळ.
जाऊ
ते मटण आहे ना मटण.
हा तो चिकन आहे आईने केलेला.
दे याचं दे.
थांबा आई, तू गरम करला आई पातेला जा ना.
थंड आहे, थंड आहे जमल.
तापवायला लागेल तो.
पातेला मी दाखवते जा मग जागा आहे.
टाको.
जा बा ना. ना मग घे. नान देऊ तुला? नान भात नाही बाबू, ये आहे भाकरी आहे.
भात नाही गेला.
देऊ भाकरी? हा थांब तुला भाकरी देते, थांब. पारसला पारसला. हा हा.
तिखट तिखट लागला का रे?
इकडे लागतं.
नाही काय कमी दिले. आता खायला लागला बघा.
हा.
शेजवान शेजवान चटणी तिखट आहे ना जराशी.
शेजवान. शेजवान नको देऊ त्याला.
कमी देते की तुला. काय देऊ? हा पाणी देते थांब. त्याला पाणी आणते मंडळी. पाणी आई थंड आहे नको थांब.
बिसले देश एक बारकी त्याला.
हा देते बिसलेरी आहे कुठं पाच तुझे कुठं?
छोटी बिसले रे बघ.
हा मग कोण
आलो फार्म हाऊस जाऊन आलो. आलो आम्ही. तू नाही आलास ना?
बालट्याला गेला.
आम्ही आलो जाऊन.
गॅसवर तापून येत आहे.
आलो जाऊन फार्म हाऊसवर.
मी तुलाच नाही बाटली. पाणी पी. हा जाऊ तू पहिला पाणी पी. आता खाल्ला बघा.
गॅसवर तापून येत.
हा जा मग तापू आई.
आई चालली चिकन तापवायला.
आई चालली. आई नाही आली तो आपल्या फ्रीजमध्ये आहे. आई बाजू नको सगळा तापू ना पर जास्त होत सगळं आहे बघा.
आपल्या
जास्त आहे. आई तुमची मुंडीला पुडपुडायला वाटते हो.
अरे जेवशी तू जेव.
हे बघ.
बाबा गॅसची गरज नाही बघा.
<laughs> हे. मुंडी बघा तापली हो मुंडी.
काय मग येऊ काय कोकोने मग काय मी काढते का तुला भाऊ? तू नको काढू घे. हात नको मी देते घे तुला. तोच आहे तो घे.
हो मुंडी आहे मुंडी.
शेजवान नाही देत घे. शेजवान देत नाही तर हा खा चल. शेजवान नाही देत तुला मी. असंच खा. एवढा खाणं जाते चालेल ना तू फिरायला. एवढा खाणं जा मग काय खाली बसून खाते मग खा.
खाली बसून.
त्याला चीज खाते चीज लागते का तुला?
अंशू दादा झोपला काय?
अंशू थांबा अंशू आणते आम्ही तुझे थांबा काढा त्याची दादा आणते थांब पकड थांब. अरे अंशू ए 2 मिनिटं ये ते पण आलाय, चल 2 मिनिटं. काम बघते सांगते. काय सांगते की त्याला झोपाले झोपाले त्याला जोर झाले याच्यात गेला ना तो केला फुटबॉल मस्त तो खाला हो त्याने.
काय झोपाला? तू नाही खात का रे अंशू?
जेवलो ना मी.
तो जेवला ना मगाशी.
एक खा पीस.
एक घे बेटा.
काय?
कुणी आता शंभू केलास का? एवढा टाइम कुठे गेलतास तू? बघ आता आंघोळ केली बघा. शंभू आता केली शंभू.
ए चंपू.
शंभू सांगते चंपू.
चला.
थांब पहिले आपण शूटिंग काढू. मी तुला काय ते विचारते, तुला आवडला का सांग. आवडला? आवडला चिकन? असा असा मस्त कसा करतात मस्त. आवडला. बार चांगला आहे का? हा.
अंशू खात नाही बघ मोबाईल.
अंशू नाही बघ खात. याच्यात ते आहे बाबू, काय तो भेजा. हे बघ. घे. पाणी देते की तुला. योग्य तुझं पाणी हा पितो, तुझं पाणी आहे पितो. सपव. आता खाते बघा, आवडीची खायला लागला आता. आता खा हाताने, उचल. हा उचल, खाऊ दे. खा आता हाताने, चल खाते बघा आता हाताने खायला लागला बघा. हा, खा आता.
हा.
हा मला तुला चीज लागतं तर घे, आहे बघ.
आमची मुंडी गरम झालेली आहे मस्त की आता बघा.
हे बघा इथं बघा मस्त आमची गॅस पण आहे इथं, टेन्शन नाही. तुम्हाला अड्डे आवडते जास्त?
हा दे.
मटण पण आहे का याच्यानंच मस्त.
मटण नको मला.
का सगळा देते तुम्हाला, खा सगळा.
मुंडी आता मी करते मटण.
गॅस गरम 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 गरम.
हे बघा कसा बघा बुडबुड आहे का गॅस? तर गॅसवर हरवला बघा. तुला नान नाही बाबू, भाकरी आहे.
तू नको यो तुला यो यो दिले.
बारक्या मला कमी दोन आईला.
हा. ते खाशील तू.
हा, कमी दे नंतर देस.
मटण नाही देन तो.
मटन नाही, मुंडी आहे.
बाबू थांब.
मुंडी आहे बापाला दे, मुंडी खाशील मटण दिले.
हे बघ गरमा गरम आहे आईला. हे बघा असं खाई या.
मुंडी आवड नाही, मुंडी दात नाही चावाला.
काळजी दिले, काळजी खा.
काळजी दे.
दिले काळजी मस्त बाबाला. हे बघ गरम आहे. हा हे बघ काळजी यायची ना बा, बकऱ्याची काळजी आहे बघा. हा खावा. हे बघा बाबा. हा ना नाही बाबू आणला ना ना भाकरी खाशील ना?
मुंडी कलेजी.
हा थांब मग. काय? हा हा देते थांब.
काय रे कटाट पान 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 जेवण.
त्याला जेवण मागते, तू जेवण मागते. हा आणते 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 थांब, आणते थांब ना.
यो दे यो दे यो दे यो दे कोपांचा.
काय आईला विचारूया आता कशी झाली मुंडी. आई कशी झाले?
मस्त झाले.
मस्त ना रस्सा? हा शिजले का बरोबर?
बरोबर शिजले.
बघा खाते बघा आई मस्त मुंडी. आईला आवडते मुंडी. आणि हा बघा काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? भरवू मी? हा भरवते. हे बघा बाबा जेवायला बसले बघा. बाबा आवडली का आता मुंडी? मस्त. चला बाबाला पण आवडली. हे बघा बाबा खातात बघा रस्सा बनवून मस्त. खावा. चला आई बाबा जेवतात आणि आता ओळ घेतात बघा. यांची काय गडबड झाली माहिती आहे का तुम्हाला? तर चमचा गरम झाले बघा. आईची गॅस पेलाय. आईची गॅस तापत नाही एवढे तापले बघा फास्ट. हे किती तापले बघा, गरम झाले बघा. वाफा बघा किती वाफा बघा. बघा वाफा, हे बघा कशा वाफा निघतात जेवणातून.
हा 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 गरमा गरम गरमा गरम.
मस्त गरमा गरम. जेव्हा जेव्हा मजा आहे तुमची.
प्लेट संपला. गरमा गरम.
ए हो.
काय जाऊ.
येडा बघा. पारस, थंडा घे तुला थम्सअप. ये, जास्त लाईक बाटली. ये घे तुला, ये घे, जा दादा जा. ये.
पारस घे.
ये घे. त्याच्यावर खायचे ना थंडाच्या तुम्ही. आता आला बघा थंडा. यांनी बघा हे लेक खाल्ला आणि तिकडे गेला थंडा घेऊन.
जाऊ ये पारस.
चला, तुम्हाला काय पाहिजे?
अर्धी भाग.
हा, देते.
चिकन का तू चिकन?
नाही बघा मंडळी, तंदूर त्यांनी पहिला खाली बघा, हे खाली पीस त्यांनी, हा पण खाले. पण आता त्याला जेवण बघा, आता बघा मला बोलते बिर्याणी खाऊन आले ना, आता खायला लागला कसा बघा. हे घे, हे घे, हे देऊ ना, हा देऊ ना, यो ना, यो ना.
मुंडी काय?
इथं बघा त्याला ये आवडला, ये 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 आवडले, ये हे पाहिजे त्याला पीस.
यो, काय पाहिजे? काय काय रे? यो यो.
हे बघा पीस त्याला, हे बघा पीस. चल आणला, चल. हे बघ पीस आणला, पल गरम आहे. हा बस गरम आहे, थांब.
जे जे खा पण.
बाबा मुंडी
हा मात लावू, गरम आहे.
गरम आहे.
मुंडी.
भात आहे, भात आहे, जे जर भात जर भात.
आता काय बोलला खोटाडा?
हो.
बिर्याणी खाऊन आले बोला ना. हा खोट्या.
नाही तो कोणता भले भले शेण दे.
हा हे बघ मटन त्याला बघा, पेन शिजले बघा, मस्त मटन दाखवा. हे बघ, हे मटन कसं शिजले बघा, पेन. हे बघा मटन, हे बघा कसं शिजले म्हणले मटन मस्त. त्याला आवडला कुंजूला. बघ भात मागते बघा, डब्बल भात घेतला इकडं.
ते नको रसाने खाशील तू.
इथे बघा, थांबा दाखवते बघा.
रसाने खाशील येऊ ना, खाशील रसा.
डबल भात बघ.
हे बघ कसं खाते बघा, घे.
येऊ नको. ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
हे बघ कसं जेवते बघा, बघा कसं जेवते मंडळी.
ठीक आहे.
आवडला बाबू तुला?
गरम गरम बाहेरचे समजा नरम नरम.
आवडला हा?
आवडला.
आवडला मग आवडला बघा त्याला. हा, दे.
आवडला त्याला.
नाही दे.
भात भात ना तुला
काय मटन.
ये दे सांगते, इकडे हात जाते.
बाबू.
यो खा लॉलीपॉप.
यो घे,
यो घे लॉलीपॉप.
औषधा भात तो करणार काका.
यो घे. हा दे बघ आता.
दे दे.
बस.
बघा जेवते म्हणलं, घे. ये रे, याच्यात पण दिले बाबू, याच्यात पण आहे.
चला.
चला हा आता असं जेवत राहील हा, मस्त जेवू द्या याला.
व्हिडिओ कशी विषयी येईल वाकडी तिकडी.
जेव आता.
<laughs> सगळी पब्लिक जेवली आमची, पण तरी आमची गॅस चालू आहे बघा इथं.
चला.
हे बघा बुडबुडे बघा अजून जवळ बघा, किती गरम वाफा आहे बघा, गरम गरम मस्त वाफा. ओपन जेवले ना हो? आले का?
जे तुला जे त्यांना मास संपला दे.
जेवलो.
सगळे मांस ना आता.
मुंडी
भात संपला बाबू.
मुंडी खायगा, गरम गरम मुंडी खायगा.
अंडी. हा हा गरम वाफा बघा,
हो हो हो.
वाफा. या जेवायला. आई जेवली, आई जेवा ना परत, बस का?
जेवलू जेवलू.
हे पीस खा ना हो तुम्ही एक संपवतो.
काय मी नाही का समजून.
हा या.
नको.
हे बघ भात खाला आता, भाकर पण.
इकडे बघा, माझी माझी भाकर घेतली आणि चोट्टी. माझी भाकर घेतली.
द्या मामा मामाला दे.
तुला रसा देऊ मग? रसा देऊ रसा? मग तुझ्यावर कसा रसा द्यावा लागेल त्याला?
रसा घेतला
काय करावं.
त्यामध्ये रसा आवडला त्याला.
तू दे, तू दे रसा.
बघा मुंडी आई खाते का मुंडी रसा पहिला खाले नको थांबा त्याला देते मुंडी खा थांबा.
नाही, तू देस रसा दिला मग.
ग्रेव्ही.
ग्रेव्ही देते, ग्रेव्ही रसा. हा घे, हाय घे धर.
हाय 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 बाबा हाय.
हा बस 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 जेव.
हाय बोलते हाय. हाय हाय.
हा गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
चटका लागला त्याची. तिकडे मोठी काढली बघा हाताची.
बाय, मस्त जेवतो आता मंडळी. या जेवायला. मला बायकाला थोडीशी देते रस्सा. हात काढ.
बस बस बस.
हवा काय पाहिजे का अजून? काय नको ना?
हड्डी बिड्डी नाही ना प्यायचं?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही का.
चला या जेवायला.
बारक्या.
थंडा सगळ्यांचा असंच आहे बघा, थंडा कोण नाही पिला. आई जा आता मस्त हात धुवून यायला प्यायचा. आईला जिरा सोडा आणले, बाबा सांना थम्सअप पण आणले. बाबा जेवल्यावर पी आता आरामात.
जिरा सोडा, थम्सअप.
हा, बाबाला कसं जेवल्यानंतर सवय आहे ना, आपल्याला कसं आता सवय आहे खायला.
बाबाला रेड बुल.
हे बघा.
ए गोगो.
<laughs> आता बाबाची वाटी घेतली.
मिस्टर गोगो.
बाबा तुमची वाटी घेतली. बाबाला लक्षात नाही वाटी दिली त्यांनी.
बाबाची वाटच नेली.
बोल, जेवायला या. हा, <laughs> चला मस्त या मंडळी, गरमागरम जेवायला या. हे बघा, तुम्ही पण जेवते मस्त.
गरम गरम मुंडी.
गरम गरम मुंडी खाते बघा. हा, या जेवायला, या जेवायला. हट हट हट,
जेव, बस बस, गेला आता जा.
वा याला लिस्कुरियो.
वा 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 वा, काम पीठ केलं त्यांनी.
काफी.
जेवलो मी, जेवलो.
आई जेवली बाबू. आई, आपण आता काय मी विसरलो, माझा बघ कुठं झाली मग.
आता काय चाललंय?
दुकानावर यान काही नाही बघ.
हे बघा मंडळी, संदीप भाऊसाठी आपण आहे ना गरम गरम करायचे होते म्हणून ठेवले होते आपण हे पीस. आता भाऊसाठी लेग पीस आणि पंखा पीस.
दोन लेग पीस आणि एक लॉलीपॉप.
हा, हे बघा, इथे आपली भट्टी चालूच आहे. मला वाटतं लागेल का चिटकेल पहिला हो.
ड्रमस्टिक, ड्रमस्टिक.
मला बटर लावू तुला.
हा आले.
बघा, चिकन ड्रमस्टिक, चिकनसाठी होते, संदीप भाऊसाठी आहे बघा.
ड्रमस्टिक.
मस्त तीन हा पीस ठेवले होते आपण, कारण की भाऊ आता लेट पाहिजे होता म्हणून गरम गरम खायचं होतं म्हणून.
Chicken drumstick.
आणि आमचं सगळ्यांचा मस्त जेवण वगैरे झाला, खाऊन झाला. बाबा, तुम्हाला आवडली का?
Chicken drumstick.
बाबाला घ्या एकदा चिकन ड्रमस्टिक.
ड्रमस्टिक.
बाबाला आवडला बघा जेवण मस्त ना बाबा?
बाबा आवडलं का?
आवडला बाबाला, आवडला.
हा यो बा यो करले. <laughs> लिंबू बघ आता लिंबू.
लिंबू नाही, इथून सगळं एक गायब करते बघा माझा. हे बघ, हे बघ, हे बघा,
ओके. गो गो
सगळे बोट घालते.
गो गो.
खाऊ दे, खाऊ दे, खा. त्याला आवडलं ना बाबा?
चिकन ड्रमस्टिक झाल्यावर काय होत?
आवडलं ना तुला? हा, खाऊ दे.
आईचं झोपू.
नको आजी झोपू, घरी जा.
जाव जाव.
सगळा खाऊन पिऊन झाला, आता बोलते आईची झोपू
नाही,
हा
आपण सगळी आईची
नको नको
आईचं झोपू.
झोपू.
नको, घरी जा तू, घरी जा.
आम्ही पण झोपू ना?
मी तुमच्या घरी जा झोपायला, आमच्या इथे नको.
हा
कला कला झोपतोस आमच्या इथे या.
हो, आईला दम देते.
आता परफेक्ट झाले बघा.
ड्रमस्टिक.
आता परफेक्ट होतं का माहिती आहे का? दाखवू तुम्हाला मी.
हा
हे बघा, का माहिती आहे? हे बघ, आता जरा स्लो आहे ना, हा व्यवस्थित स्लो मध्ये परफेक्ट होईल ते आता.
आईचे झोपू ना रे म्हणजे नको.
आईची झोपू आपो, आम्ही आईची झोपू. अंशू अंशू झोपल आयचे.
आईचं जेवण झालं का थंडा पिते बघा आई लास्टला, शेवटला.
अंशू आयचे झोपल बघ, अंशू झोपल आयचे.
हो, आई केला
आईच्या आईला केकला
काय करत हाय हाय, दे जरा सर पी.
सत्यानाश. हा, आई मस्त जेवली पोट भरून. नाही, आई मस्त जेवली, मुंडीवर मस्त आवडली.
हो बिन बघ कसा पोट भरला बघ.
आवरले काय मुंडे?
जाम पोट भरला.
अय्यो मुंडे आवरले.
देवाली दाल भात खाय.
पण आईने असं नाही केलं आज.
मस्त नाही गेला.
मस्त.
असा असा
आणि तुम्ही काय सांगणार, मस्त का शिंगला.
असं
आई सगळं आईला मला सांगा लागते, मस्त करा.
ऐसा का? हा
हा, मस्त.
जेवू मस्त. काय
हा बाबाने केलं बघ.
ते बाबा कसं बघा, बाबा स्वतः करते बघा.
बाबा कसं होता
बापू जेवल्यावर.
तिथं
त्याने उपास सोडला तो खंडोबा.
दे मला, दे, मेहनत नको, दे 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 माझ्या बाबू, दे दे.
आता चालू माझा.
खंडोबा कोण रे? नाना मारेल तुला.
ना ना माझं
बाबू नको आता, ठेव तिथं. हा दोन्ही जात जा बाथरूम मध्ये, जा जा बाथरूम मध्ये, दोन्ही हा दोन्ही बाथरूम मध्ये.
जा तो जा. ओला गेले
चला, ड्रमस्टिक तर होतच राहतील.
चला, तिथे होती राहतील.
पुसते पुसते जा पुसते चल पुसते चला.
बाबा आई सगळ्यांना जेवण झाला, फक्त मीच राहिलेली आहे शेवट. ओके.
ओके.
हे बघा मंडळी, मस्त आता हे डिश आहे ना, ही संदीप भाऊसाठी आता गरम गरम बनवली बघा. आणि आता भाऊला चीज वगैरे मस्त टाकून देते, कारण की संदीप भाऊला मस्त गरम खायचं होतं ना हो. तर आमचं सगळ्यांचं खाऊन झाला मस्त पोट भरून. बस का भाऊ, जास्त नको ना? परत जास्त पाहिजे का काय ते विचारा. मला आवडते का नाही? हां आता असं आवडलं ना परत मग बस पहिला आईला विचारू दे ना, बस कशाला.
हा, खातो.
आणि काय कुठं आहे तो दे सेजवान पाकिट द्यायला एका हाताने.
ठीक आहे.
हे बघा मंडळी, आता हे सगळं संदीप भाऊसाठी मस्त ही डिश. आई न्या, हे बघा. चला मंडळी, आपली तंदूर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चला मंडळी, मस्त गटारी झाली आमची.
चला मंडळी, मस्त मस्त.
आई कसा वाटला? मुंडी कशी वाटली? मुंडी छान छान. <laughs> नाही, तंदुरी कशी वाटली बाबा? तंदुरी तंदुरी आवडली का नाही?
तंदुरी कशी वाटली?
आवडली आवडली. <laughs> आमच्या बाबा दात नाही तरी खाली बघा तंदुरी. <laughs> आई सांगते बाबाला दात नाही, दात नाही, पण बाबाला आवडली मस्त ना बाबा? आवडली बाबाला, आवडली.
चालेल.
तंदुरी जास्त आवडली.
हा, तंदुरी असं आवडली बाबाला. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? मस्त आम्ही आईची तंदुरी पण, हा छोटीशी फॅमिली पार्टी केली असंच आई बाबाच्या बरोबर, कारण की आता उपवास चालू होतील आई सांगता आपला तर नाही श्रावण महिना, आईचा पालतात, तर आईचा गणपती नंतर खातील नाही, आईचा गणपती नंतर खाणार आहेत.
छोटीशी फॅमिली पार्टी.
तर तुम्हाला कसं वाटलं आमची छोटीशी पार्टी? आई बाबा मी आणि हंशू. हंशू जास्त खात नाही, हंशू तू जेवला पण नाही, झोपला असाच.
कुंजूने अनुभव घेतले.
कुंजूने मस्त ताव ताव मारला ताव.
काम.
जाम ना उठाव दिले.
आणा आणा आणा.
ना ना, आईला आईला बोलतो, आईने भात द्या, दे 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 भात सांगते.
दे दे. भात आण, भात आण, भात आण.
हा, तर गेला मस्त झोपायला, जेवला पोट भरून, तो पण झोपला वरती बघा कुंजा, पारस कुंजा मस्त गेले खाऊन. चला, तुम्हाला कसा वाटला आमचा छोटासा ब्लॉग आई बाबा बरोबरचा, मस्त छोटीशी पार्टी, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा,
लाईक करा.
लाईक करा करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye
bye.
Bye.
Bye.